मित्रांनो, युनायटेड इंडिया इन्शुरन्स कंपनीमार्फत पिक विमा वाटपाची घोषणा करण्यात आलेली आहे. परंतु मित्रांनो, कंपनीने एक अट ठेवलेली आहे, यादीमध्ये जर नाव असेल तरच तुम्हाला पिक विमा मिळणार आहे. त्याचबरोबर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हेक्टरी जवळपास 13,600 ते 17,600 रुपये मिळणार आहेत. तर तो जिल्हा कोणता आहे, कोणत्या जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात, त्याचबरोबर कोणत्या महसूल मंडळात हा पीक विमा वाटप होणार आहे त्याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये क्लिअर करणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, युनायटेड इंडिया इन्शुरन्स कंपनीमार्फत पीक विमा वाटपाची घोषणा करण्यात आलेली आहे. त्याच्यामार्फत मित्रांनो, आता जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जवळपास हेक्टरी 13,600 रुपये मिळणार आहेत. परंतु मित्रांनो, कंपनीने एक अट ठेवलेली आहे ज्याच्यामध्ये यादीमध्ये नाव असेल तरच तुम्हाला हा पीक विमा मिळणार आहे. तर ती यादी कुठे बघायची त्याविषयीची सविस्तर माहिती पुढे व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. परंतु मित्रांनो, सर्वात अगोदर तो जिल्हा कोणता आहे, त्याचबरोबर जिल्ह्यातील कोणत्या तालुक्याला कोणत्या महसूल मंडळाला हा पीक विमा वाटप होणार आहे आणि कोणत्या महसूल मंडळाला याच्यामधून वगळण्यात आलेला आहे ते सविस्तर बघूया. तर बघायचं झालं मित्रांनो, जिल्ह्यामध्ये 50%पेक्षा जास्त नुकसान भरपाई दिसून आली आणि जिल्ह्याला 25% अग्रिमच्या पीक विम्यामध्ये बसवण्यात आलं होतं. परंतु मित्रांनो, सरकारतर्फे पीक विमा वाटपाच्या घोषणा, आदेश, निर्देश जे काय असेल ते काढण्यात आलेलं होतं. परंतु कंपन्यांमार्फत याची वारंवार टाळाटाळ होत होती. परंतु सरकारने निर्देश दिले, नवे कृषीमंत्री आलेले आहेत, त्या कृषीमंत्र्याच्या मार्फत पीक विमा वाटपाच्या हालचाली सुरू झालेल्या आहेत. तर या हालचालीमध्ये जवळपास आता त्यांनी असे निर्देश दिले आहेत की कंपन्यांना जे 25% अग्रिमच्या जिल्हे आहेत, 25% अग्रिमच्या पीक विम्यामध्ये बसलेले जिल्हे आहेत, त्या जिल्ह्यांना तात्काळ पीक विमा रक्कम वितरित करण्याचे आदेश त्यांनी दिलेले आहेत. त्यातच बघायचं झालं तर मित्रांनो, आपण ज्या जिल्ह्याविषयी माहिती घेणार आहोत त्या जिल्ह्याचं नाव म्हणजे नांदेड जिल्हा. तर नांदेड जिल्ह्यामध्ये जवळपास 16 तालुक्यामध्ये हा पीक विमा वाटपाला सुरुवात झाली आहे आणि याची जवळपास बघायचं झालं तर आणेवारी आलेली आहे. लोहा तालुक्याची 46 आलेली आहे. त्यानंतर माहूर तालुक्याची 47.5 पैसे आणेवारी आलेली आहे. त्यानंतर हदगाव तालुक्याची 47 पैसे एवढी आणेवारी आलेली आहे. त्यानंतर बिलोली तालुक्याबद्दल माहिती घ्यायची झाली तर बिलोली तालुक्याची 47 पैसे एवढी आणेवारी आलेली आहे. त्यानंतर नांदेड स्वतः नांदेड तालुक्यासाठी 48 पैसे एवढी आणेवारी आलेली आहे. त्यानंतर अर्धापूर तालुक्यासाठी 48.33 पैसे एवढी आणेवारी आलेली आहे. त्यानंतर बघायचं झालं तर मुदखेडसाठी 49 पैसे, त्यानंतर 48 पैसे ही धर्माबादसाठी आलेली आहे. त्यानंतर नायगावबद्दल माहिती घ्यायची झाली नायगाव तालुक्याची 48.3 पैसे एवढी पैसेवारी आणेवारी आलेली आहे. त्यानंतर मुखेडबद्दल माहिती घ्यायची झाली तर 48 पैसे, कंधारमध्ये 48 पैसेच आहे, लोहामध्ये 46 पैसे आणेवारी आलेली आहे. त्यानंतर हदगाव तालुक्याबद्दल माहिती घ्यायची झाली तर हदगाव तालुक्याची जवळपास 47 पैसे एवढी आणेवारी आलेली आहे. त्यानंतर बघायचं झालं तर हिमायतनगर तालुक्याची 48 पैसेच आणेवारी आलेली आहे. त्यानंतर भोकर तालुक्याची 49 पैसे आणेवारी आलेली आहे. त्यानंतर उमरी तालुक्याची सुद्धा 49 पैसे आणेवारी आलेली आहे. त्यानंतर देगलूरची सुद्धा 49 पैसे आणेवारी आलेली आहे. 48 पैसे ही किनवटची आणि माहूर तालुक्याची 47.5 पाच एवढी आणेवारी आलेली आहे. त्यानंतर बघायचं झालं मित्रांनो तर हा पीक विमा 93 महसूल मंडळात वितरित होणार आहे. नांदेड जिल्ह्यात 93 महसूल मंडळे आहेत, तर 93 महसूल मंडळात हा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होणार आहे. तर बघायचं झालं तर सोयाबीन आणि कापूस या पिकासाठी हा पीक विमा वाटपाचे निर्देश देण्यात आलेले आहे. आता तुम्ही जर सोयाबीन आणि कापूस व्यतिरिक्त तूर, मूग, उडीद हा पीक विमा भरलेला असेल तर या पिकासाठी तुम्हाला पीक विमा हा कमी प्रमाणात मिळू शकतो आणि काही महसूल मंडळामध्ये हा पीक विमा मिळणार नाही. फक्त 2 पिकासाठी काही महसूल मंडळामध्ये हा पीक विमा मिळणार आहे. परंतु बघायचं झालं तर बाकी महसूल मंडळ, काही निवडक जे महसूल मंडळ आहे त्याच्यामध्ये तूर, उडीद आणि मूग या पिकासाठी सुद्धा तुम्हाला पीक विमा मिळणार आहे. तर बघायचं झालं मित्रांनो तर युनायटेड इंडिया इन्शुरन्स कंपनीमार्फत हा पीक विमा वाटपाचे आता निर्गमित करण्यात आलेले आहे GR वगैरे, आणि हा पीक विमा लागली शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित देखील होणार आहे. तर त्याची तारीख काय आहे, त्याचबरोबर तुम्ही जर अदर जिल्ह्यातून असाल तर तुम्हाला देखील पीक विम्यासंदर्भात महत्त्वाची अपडेट मिळाली आहे. तर ती माहिती काय आहे ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.